देशाचे 14वे राष्ट्रपती म्हणून रामनाथ कोविंद यांचा आज दुपारी शपथविधी. विविधता हीच भारतीय संस्कृतीची शक्ती, सर्वसमावेशक विकासासाठी अहिंसेचा मार्गच हितकारक, मावळते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. एकूण 33,533 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांपैकी शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारकडून 20,000 कोटींची तरतूद केल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आयसीसी महिला विश्व क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी मिताली राजला बहुमान, भारताच्या दीप्ती शर्मा आणि हरमनप्रीत कौरलाही संघात स्थान. युवा राष्ट्रकुल मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या सचिन सिवाचची सुवर्णपदकाला गवसणी. पश्चिम आणि ईशान्य भारतात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, राज्यात मात्र वरुण राजाची विश्रांती. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. देशाचे 14वे राष्ट्रपती म्हणून रामनाथ कोविंद यांचा शपथविधी आज दुपारी संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात होणार आहे. सरन्यायाधीश जे. एस. खेहर हे कोविंद यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. या सोहळ्याला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, राज्यसभेचे उपाध्यक्ष पी. जे. कुरियन, केंद्रीय मंत्रिमंडळातले सदस्य, विविध राज्यांचे राज्यपाल तसंच लोकसभा आणि राज्यसभा सदस्य उपस्थित राहतील. विविधता हे भारतीय संस्कृतीचं केवळ वैशिष्ट्य नसून ती आपली शक्ती आहे. दया, क्षमा, शांती ही त्रिसूत्री आपल्या सभ्यतेचा पाया आहेत, अशा शब्दात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी भारतीय जीवनपद्धतीचा गौरव केला आहे. राष्ट्रपती पदावरून पदमुक्त होण्याच्या पूर्वसंध्येला त्यांनी काल देशवासियांशी संवाद साधला. अज्ञान, भय आणि अविश्वास यामुळे देशात सध्या अशांतता आणि हिंसेचं वातावरण निर्माण झालं आहे. आपल्याला यावर एकत्रित होऊन मात करण्याची गरज आहे, असं ते यावेळी म्हणाले. लोकशाही प्रक्रियेत अहिंसक समाजच सर्व वर्गांना, विशेषतः मागास आणि वंचितांना प्रगतीच्या मार्गावर नेऊ शकतो. त्यासाठी अहिंसेच्या मार्गाचा पुन्हा एकदा अंगीकार करण्याची आवश्यकता आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. सुदृढ लोकशाहीसाठी कल्याणकारी योजना आणि विकासाचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत मिळायला हवा, यावर त्यांनी आपल्या भाषणात भर दिला. लोकशाहीत सर्वात मोठा सन्मान कोणत्याही पदात नाही, तर तो आपली मातृभूमी, भारताचा नागरिक होण्यामध्ये आहे. राष्ट्रपती पदाच्या कार्यकाळात देशाला मी जितकं दिलं त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त मला सर्वांकडून मिळालं आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
या 5 वर्षात प्रत्येक दिवशी मला आपल्या जबाबदारीची जाणीव होती. देशातल्या दुर्गम भागातील प्रवासातून मला खूप काही शिकायला मिळालं. आपली जबाबदारी पार पाडण्यात किती यशस्वी झालो याची कसोटी काळाच्या कठोर मापदंडावर होऊ शकेल, असं त्यांनी नम्रपणे नमूद केलं. आपल्या भाषणात त्यांनी नवे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं अभिनंदन करून त्यांना यश आणि सुखसमृद्धी मिळावी यासाठी शुभेच्छा दिल्या. राष्ट्रपतींची निवडक भाषणं या ग्रंथमालेतल्या चौथ्या खंडाचं प्रकाशन काल राष्ट्रपती भवनात करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ग्रंथाचं प्रकाशन करून पहिली प्रत मावळते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना दिली. या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, नवनिर्वाचित राष्ट्रपती रामनाथ कोविंद व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना पंतप्रधान मोदी यांनी मावळते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या राष्ट्रपती पदाच्या कारकिर्दीचा गौरव केला. गेल्या 3 वर्षात राष्ट्रपती मुखर्जी यांच्याबरोबर झालेल्या चर्चा, त्यांनी वेळोवेळी उपस्थित केलेले मुद्दे हे मला भविष्यात पथदर्शक ठरतील. जनतेप्रती त्यांच्या असलेल्या सौहार्दाच्या भावनेमुळे राष्ट्रपती भवनाचं रूपांतर लोकभवनात झालं, अशा शब्दात त्यांनी मुखर्जी यांचा गौरव केला आणि त्यांना पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. आपल्या कार्यकाळात संसद ही माझ्यासाठी मंदिर तर राज्यघटना ही पवित्र ग्रंथ होता. माझ्या कार्यकाळातल्या प्रत्येक दिवशी मला काहीतरी शिकायला मिळालं. या काळात देशवासियांसाठी जास्तीत जास्त आणि चांगल्यात चांगलं देण्याचा माझा प्रयत्न होता, अशा भावना राष्ट्रपती मुखर्जी यांनी यावेळी व्यक्त केल्या. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला कालपासून मुंबईत सुरुवात झाली. अपेक्षेनुसार अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी आक्रमक होत विधानसभेत कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित करून घोषणाबाजी करत सभात्याग केला. मात्र याच अधिवेशनात पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केल्यानंतर विरोधक सभागृहात परत आले. कर्जमाफी या विषयावर सरकारची चर्चेची तयारी असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. याआधी सभागृहाचं कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित करत याबाबत मोठा गोंधळ असल्याचं सांगून सरकारने भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी विषयपत्रिकेवर हा विषय नसल्याचं सांगून यावर चर्चा नाकारली. त्यामुळे विरोधी सदस्यांनी अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत येऊन घोषणाबाजी केली. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनीही चर्चेची मागणी केली, मात्र ती अमान्य झाल्याने विरोधी सदस्यांनी सभात्याग केला. अध्यक्षांनी विषयपत्रिकेवरचं कामकाज पूर्ण केलं. यात सरकारच्या वतीने 33,533 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सभागृहासमोर मांडण्यात आल्या.
सभागृहाचे दिवंगत सदस्य शिवाजीराव गिरीधर पाटील, निशिकांत जोशी आणि भिलारे गुरुजी यांना आदरांजली वाहून सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित केल्याचं अध्यक्षांनी जाहीर केलं. विधानपरिषदेत अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरसकट कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला. या गोंधळातच 33,533 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आणि अन्य अध्यादेश मांडण्यात आले. या संदर्भात स्थगन प्रस्ताव मांडत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सरसकट निकषरहित कर्जमाफीचा तसंच पुनर्गठन झालेल्या कर्जाबाबत सरकारने निर्णय घ्यावा अशी मागणी केली. काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनीही मुंडे यांच्या मागणीला समर्थन देत सरकारची आर्थिक स्थिती चांगली नसताना कर्जमाफीसाठी निधी कसा उभारणार याबद्दल सरकारने स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी केली. सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सरकारची बाजू मांडताना देशातली ही सर्वात मोठी कर्जमाफी असल्याचं सांगत यासाठी पुरवणी मागण्यांमध्ये 20,000 कोटी तर जीएसटीसाठी 7,356 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याचं स्पष्ट केलं. सरकार कर्जमाफीबद्दल चर्चेला तयार असून व्यावहारिक आणि सकारात्मक सूचनांचं स्वागत केलं जाईल अशी ग्वाही सभागृहाला दिली. माजी मंत्री शिवाजीराव पाटील तसंच स्वातंत्र्यसैनिक भिकू दाजी भिलारे गुरुजी आणि बाबूराव धारवाडे या माजी विधान परिषद सदस्यांच्या निधनाबद्दल विधान परिषदेत शोकप्रस्ताव मंजूर करण्यात आला. करप्रक्रियेत पारदर्शकता आणि सुलभता राखण्यावर सरकारचा कटाक्ष असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. आयकर दिनानिमित्त प्राप्तिकर विभागाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. करविषयक पाया विस्तारासाठी, भ्रष्टाचाराचं निर्मूलन करण्यासाठी आणि प्रामाणिक करदात्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने अनेक पावलं उचलल्याचं ते म्हणाले. राष्ट्रहिताच्या दृष्टीने कर आकारणी केली जाते असं सांगून देय कराचा भरणा करणं हे प्रत्येक नागरिकाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे असंही त्यांनी बजावलं. मुंबईतही आयकर विभाग अधिकाऱ्यांनी 157व्या आयकर दिनाचं औचित्य साधून विविध ठिकाणी 157 रोपांची लागवड केली. करदात्यांनी देय कर भरणा नियमित करावा असा संदेश देणारं आयकर का शुभ दिन हे पथनाट्यही सादर करण्यात आलं. नाशिकमध्ये विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचा सत्कार करून हा दिन साजरा करण्यात आला. दरवर्षी पडणारा मोसमी पाऊस राज्यात सर्वत्र सारखा पडत नाही, त्यामुळे काही जिल्ह्यात पाण्याची टंचाई जास्त जाणवते. यावर उपाय म्हणून जळगाव जिल्ह्यातल्या सावदा या ठिकाणी एका व्यावसायिकाने रेन वॉटर हार्वेस्टिंगचा उपक्रम सुरू केला आहे.
दुष्काळावर मात करण्यासाठी मिळेल त्या स्रोतातून पावसाचं वाहणारं पाणी जमिनीत मुरवणं ही काळाची गरज आहे. जळगाव जिल्ह्यातलं पावसाचं प्रमाण जेमतेम आहे. अजूनही नदी नाले वाहून निघाले नसून जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. म्हणूनच पावसाच्या प्रत्येक थेंबाचा उपयोग करावा या उद्देशानं सावदा गावातले व्यावसायिक हाजी शब्बीर हुसेन, हाजी अख्तर हुसेन यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंगची संकल्पना राबवली आहे. त्यांच्या दोन मंगल कार्यालयाच्या सुमारे 40,000 चौरस फुटाच्या छतावरचं पाणी जुन्या विहिरीत सोडण्यात आलं आहे. यामुळे सुमारे 50 लाख लिटर पाणी जमिनीत मुरणार आहे.
पावसाळा सध्या अनियमित होतो, केव्हा तरी जास्त पाऊस पडतो, केव्हा तरी अतिशय कमी पडतो. हा जास्त पडणारा पाऊस वाहून जाणारं जे पाणी आहे ते जर आपण पुनर्भरणाच्या रूपानं जर वापरलं तर त्याचा फायदा वॉटर लेव्हल वर येण्यासाठी निश्चित होऊ शकतो. शासकीय कार्यक्रम अनेक असतात, त्याच्यातून ते काम होतच आहे, पण स्वखर्चानं अशा प्रकारचं पुनर्भरण करण्याचं काम करणं हे मला असं वाटतं एक आदर्शाचं उदाहरण आहे.
सर्व बांधकामावरचं पडणारं पाणी पाईपद्वारे या विहिरीत टाकण्यात आलं असल्यामुळे हे पाणी आसपासच्या भूभागातही मुरणार आहे. त्यामुळे जमिनीतली पाण्याची पातळी वाढणार आहे. सावदा गावातला पाण्याच्या पुनर्भरणाचा हा उपक्रम लोकसहभागाचा उत्तम नमुना आहे.
राज्यात 400हून अधिक शाखांचं जाळं असलेल्या बुलडाणा अर्बन क्रेडिट सोसायटीच्या महिला शाखेच्या इमारतीचं लोकार्पण काल सामगाव इथे करण्यात आलं. सामगावच्या नगराध्यक्ष अनिता डावरे यांच्या हस्ते झालेल्या या लोकार्पण सोहळ्याचं अध्यक्षस्थान सोसायटीचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सुकेश झवर यांनी भूषवलं. महिला बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून महिलांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी सोसायटीचं योगदान महत्त्वपूर्ण आहे. या सोसायटीच्या महिला शाखांमध्ये उत्तरोत्तर वाढ व्हावी अशी अपेक्षा डावरे यांनी यावेळी व्यक्त केली. जिल्ह्याचे पालकमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी या सोहळ्याला आणि सोसायटीच्या भविष्यातल्या वाटचालीला पत्राद्वारे शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला जिल्ह्यातल्या शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेले सागर फुंडकर यांच्यासह शहरातले नागरिक, भागधारक आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयसीसीच्या विश्व महिला क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी भारताच्या मिताली राज हिची निवड करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाचं नेतृत्व करताना मितालीने शानदार कामगिरी केली. तिच्या या कामगिरीची दखल घेत आयसीसीने तिला हा बहुमान दिला. आयसीसीने काल 12 सदस्यांच्या संघाची घोषणा केली. या संघात विश्वचषकात उपांत्य सामन्यात 171 धावांची दमदार खेळी करणारी हरमनप्रीत कौर आणि दीप्ती शर्मा यांनाही स्थान मिळालं आहे. या संघात इंग्लंडच्या 4, दक्षिण आफ्रिकेच्या 3 आणि ऑस्ट्रेलियाच्या एका खेळाडूचा समावेश आहे.
बहामा इथे झालेल्या राष्ट्रकुल युवा क्रीडा स्पर्धेत काल भारताचा मुष्टियोद्धा सचिन सिवाच याने सुवर्णपदक पटकावलं. 49 किलो वजनी गटाच्या अंतिम सामन्यात सचिनने वेल्सच्या मुष्टियोद्धा जेम्स नाथनला 4-1 असं नमवत सुवर्णपदक पटकावलं. गेल्या वर्षी झालेल्या विश्व मुष्टियुद्ध स्पर्धेतही सचिनने सुवर्णपदक पटकावलं होतं. काल संपलेल्या या स्पर्धेत भारताने 4 सुवर्णपदकांसह 11 पदकांची कमाई केली. पश्चिम आणि ईशान्य भारतात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पुराची स्थिती निर्माण झाली आहे. ओडिसात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. संततधार होत असलेल्या पावसामुळे काटजोडी आणि महानदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. गुजरातच्या भुज, बलसाड, गांधीनगर, राजकोट, सुरेंद्रनगर आदी जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. तिथे NDRF आणि वायुसेनेच्या सहकार्याने मदतकार्य सुरू आहे. पश्चिम बंगालमध्ये सततच्या पावसामुळे स्थिती गंभीर झाली आहे. अनेक ठिकाणी अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. आसाममधल्या पूरस्थितीमध्ये झपाट्याने सुधारणा होत असून जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहे. राज्यात मात्र कालपासून वरुण राजाने विश्रांती घेतली आहे. येत्या 36 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचे 14वे राष्ट्रपती म्हणून रामनाथ कोविंद यांचा आज दुपारी शपथविधी. विविधता हीच भारतीय संस्कृतीची शक्ती, सर्वसमावेशक विकासासाठी अहिंसेचा मार्गच हितकारक, मावळते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. एकूण 33,533 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांपैकी शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारकडून 20,000 कोटींची तरतूद केल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आयसीसी महिला विश्व क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी मिताली राजला बहुमान, भारताच्या दीप्ती शर्मा आणि हरमनप्रीत कौरलाही संघात स्थान. युवा राष्ट्रकुल मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या सचिन सिवाचची सुवर्णपदकाला गवसणी. पश्चिम आणि ईशान्य भारतात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, राज्यात मात्र वरुण राजाची विश्रांती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.